जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी महिलांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अॅट्रॉसिटीचा गुन्हा मागे घेण्यासाठी दबाव टाकत असल्याचा महिलां- महिलांचा आरोप. जालना शहरातील पिवळा बंगला येथील काही महिलांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन संबंधितावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दिलेल्या निवेदनानुसार महिलेच्या राहत्या घरात घुसून महिलेला जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली आहे. शहरातील पिवळा बंगला परिसरात ही घटना घडली आहे. याआधी अतिक्रमण पाडण्यावरून पंकज लड्डा या इसमाने शिवीगाळ केल्यानं त्याच्या विरोधात अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा मागे घे, नसता जीवे मारून टाकीन अशी धमकी लड्डा याने या महिलांना दिल्याचे सदरील महिलांनी सांगितले. दरम्यान पीडित महिलांनी मंगळवारी जालना जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये जाऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं. या निवेदनातून पंकज लड्डा याला अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. अटक न केल्यास सोळा ऑगस्टपासून छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा महिलांनी जिल्हाधिकारी यांना दिला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी नवीन जालना भागातील पिवळा बंगला या ठिकाणी राहत असलेल्या लोकांचे कोर्टाच्या आदेशाने पोलीस संरक्षणामध्ये त्यांची घरे खाली करण्यात आली होती. सध्या ते समोरील जागेवर झोपड्या टाकून राहत आहेत. जागा मालकांनी त्यांच्या झोपडीवर येऊन जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप महिलांनी केला आहे. जातीवाचक शिवीगाळ केल्या प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल असून सदर बाजार पोलिसांनी अद्यापपर्यंत त्याच्यावर कोणतीही कारवाई केली नसल्याचा आरोप महिलांनी केला. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनावर गंगाबाई पाटोळे यांची स्वाक्षरी आहे. यावेळी महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
काय निवेदन दिलंय तुम्ही आज?
आम्ही पोलीस प- पोलीस स्टेशन मध्ये सगळं विविध निवेदन दिलं. आमच्या घरात तोडण्यात आलते. आठ व- आठ पिढीचे घर होते आमचे. आम्हाला जातीवाद जातीवाद लड्डा हमेशा करीत होता, तरी आम्ही तिथंच राहत होतो. ते म्हणायचं मै घर आहे धड माग माझ्या शेजारी पाहिजे नाही, तरी बी आम्ही राहायचो. आम्ही गरीब होतो माणसं, म्हणायचं जाऊ दे, आमची सात पिढी मेली, तरी आम्ही तिथंच राहायचो. ते येऊन जाऊन म्हणायचं तुमको तुम माझ्या शेजारी पाहिजे नाही, मैं तुमको रन देऊंगा नाही, तरी आम्ही राहायचो. त्यांनी आम्हाला ना सांगता बेघर केलं, घरात तोडले, आम्हाला रोडवर काढलं, तरी आम्ही रोडवर आहे. झोपडी टाकून तिथं राहा लागलो. आज महिना झाले घर तोडून. आमचे लेकरं बाळ पावसात आहेत, साप निघला घरात, तरी आम्ही रोडला आहेत. तर तिथं झोपडीपाशी येऊन म्हणला, तुम नहीं सुधरेंगे, तुमको कितनी बार बोलता मगर तुम सुधरेंगे नहीं, तुम मेरे पास राहतेच रहे रे, मेरे पास तुम जा, तुम्हाला हाकालं तरी तुम्ही यायच लागली. तर मला कलेक्टर साहेबांनी न्याय द्यावा, नाही तर मी आत्मगिराण औरंगाबादला संभाजीनगरला करेन.
काय नाव तुमचं?
गंगाबाई प्रकाश पाटोळे, राहणार पिवळा बंगला, तलरेजा नगर.